रेकॉर्डवरील आरोपीकडून तीन मोटारसायकल जप्त करून एकूण एक लाख पन्नास हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. याबाबत मिळालेली माहिती अशी की सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे हद्दीत घडणारे घरफोडी व चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी दिले होते. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस पथकास पेट्रोलिंग करीत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली बायपास ब्रिजजवळ एक इसम चोरीची मोटरसायकल कमी किमतीत विक्री करण्याकरता घेऊन येणार आहे. सदर ठिकाणी जाऊन पोलीस पथकाने निगराणी करीत असताना एक इसम संशयितरित्या मोटरसायकलसहित आढळून आला. त्याची चौकशी केली असता त्याचे नाव गणेश अंकुश बंडगर, वय वर्ष एकतीस, राहणार प्रशांत हॉटेलच्या पाठीमागे, माधवनगर रोड, चिंतामणीनगर, सांगली असे असल्याचे त्याने सांगितले. तसेच त्याच्या कब्जातील मोटरसायकल ही चोरीची असल्याने पोलिसांनी सदरची मोटरसायकल ही जप्त केली आहे. त्याच्याकडे अधिकची चौकशी केली असता त्याने एकूण तीन मोटरसायकली चोरी केली असल्याचे सांगितले. सदर आरोपीकडून आणखी दोन मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या असून एकूण एक लाख पन्नास हजार रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच सदरच्या आरोपीकडून चोरीचे आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Anant Bandgar हे करीत आहेत. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील आरोपी असल्याने त्या सदर गुन्ह्यात अटक करून त्याच्यावर पाचशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन तसेच तीनशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन व तीनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार बावीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकोणऐंशी याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली यांचे मार्गदर्शनाखाली अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Sandeep Patil, Vinayak Shinde, Yogesh Patil, Rafiq Mulani, Satish Limbale, Vishnu Bandgar, police शिपाई Prashant Pujari, police constable Sandeep Koli, police शिपाई विशाल कोळी, योगेश सटाले, गौतम कांबळे, संतोष गळवे, दिग्विजय साळुंके, गणेश कोळेकर यांनी केली आहे.